नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. तर स्वागत आहे तुमचं पार्ट 2मध्ये. तर खंडेश्वर इथून निघाल्यानंतर पप्पांनी जुन्या मुंडातून येत असताना अचानक गाडी वळवली. त्यांच्या लक्षात आलं की इथं मा वैष्णोदेवीचं एक खूप छान मंदिर आहे. तर ते मला तिथे घेऊन गेले. या मंदिराचं बांधकाम इतकं सुंदर होतं, इतकं म्हणजे आउटस्टँडिंग होतं, मला खरंच खूप छान वाटलं.
त्या तीन पायऱ्या यांगायचं, डाव्या हाताला भैरवनाथ आहे, तिथंच पायऱ्यावरच तिथं पाया पडायच्या आणि पुन्हा तिथूनच खाली उतरायला रस्ता आहे. त्या तीन पायऱ्या उतरायच्या, नवदुर्गा शेरावाली त्यांचे दर्शन घ्यायचे आणि या जाळीतून यायचं बाहेर इथं.
हां हां. इकडं.
आणि ह्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी या वाघाच्या तोंडातून वरती जावं लागतं. आणि इथे एंट्रन्सलाच गणपतीचं मंदिर आहे. तर इथून वर जाताना आपल्या साध्या पायऱ्या नाही आहेत, इथे बोळीतून वरती जावं लागतं, एक गुफा टाईप. आणि तिथं जाताना जे स्ट्रक्चर केलेलं होतं, कुणी घसरू नये पडू नये त्यासाठी छोटे छोटे दगडं त्या बांधकामामध्ये ते जाताना रोवलेली होती. इतकी छान म्हणजे खरंच खूप मस्त होतं. आणि त्याच्यानंतर ते गुफेत येऊन मा सरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली यांचं दर्शन घेतलं. आणि इकडून वरती जाताना एक दुसरा फ्लोअर होता, तिथे नवदेवी आणि भैरवनाथ. तर भैरवनाथाचं दर्शन केल्यानंतर निघालो नवदेवीकडे. जे स्ट्रक्चर तयार केलेलं आहे ह्या मंदिराचं खरंच खूप छान आहे. सिद्धिदाली, महागौरी, कालरात्री, कात्यायनी, स्कंदमाता, कुष्मांडा, चंद्रघंटा, ब्रह्मचारिणी, शैलपुत्री, माता चामुंडा, माता क्वांगडा, माता नैनादेवी आणि माता ज्वालादेवी, माता चिंतपूर्णी, माता मनसादेवी, माता कालिका देवी, माता शाकुंभरी देवी आणि वैष्णो माता. इथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो परत खाली येण्यासाठी. खाली येताना जे पायऱ्याचं स्ट्रक्चर होतं, जे बाजूने कव्हरअप केलेलं होतं, त्यावरची ती वेल सोडलेली खरंच खूप छान होती. आणि त्यानंतर आम्ही खाली आलो आणि हनुमान मंदिरासमोर काही फोटोशूट केले. जाता जाता गाडीवरनं दिसलं की इथे पण एक मंदिर आहे. तर मग पप्पा थांबले, आम्ही गेलो. इथे होतं श्री बालाजी यांचं मंदिर. तर तिथे गेल्यानंतर हे खरंच खूप छान होतं, इतकं छान स्ट्रक्चर. तिथे ज्या मूर्तीच आणून ठेवल्या होत्या, खरंच खूप भारी होतं. गरुड देवतेच्या असतील, खूप खूप साऱ्या होत्या. पण इथे कॅमेरा नेणं अलाउड नव्हतं म्हणून मी तुम्हाला दाखवू शकले नाही. पण खरंच तुम्ही एकदा व्हिजिट कराच, खरंच खूप मस्त आहे. आणि तो तिथून निघाल्यानंतर आता आम्ही पोहोचलो कंकालेश्वर मंदिर. आता हे मंदिर तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कंकालेश्वर मंदिर खूप प्रसिद्ध आहे आपल्या बीडमध्ये. तर मग इथे गेल्यानंतर इथे पाणीही खूप होतं सध्या, त्यामुळे आतमध्ये सध्या गर्दी नव्हती, 5च्या वेळ होती, त्यामुळे आत गेलो, दर्शन घेतलं आणि काही फोटोज काढले. खरंच वातावरण खूप छान असतं या मंदिरात, ऑल टाईम यावं, कधीही कधीही खरंच खूप प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर. त्यानंतर इथून निघालो, आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तर हे वाटेत माझं कॉलेज दिसलं, त्या कॉलेजला बाय बाय करून मी निघाले माझ्या घरी. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.